महात्मा ज्योतिराव फुल्यांना भारतरत्न का द्यायचं नाही?
मी हे मानणाऱ्यांपैकी की लोकमान्यता ही राजमान्यतेपेक्षा मोठी असते. महात्मा ही लोकमान्यता आहे आणि भारतरत्न ही राजमान्यता आहे. मला असं वाटतं की ही लोकमान्यता जी त्यांना मिळालेली आहे ती कधीच कोणी हिरावून घेऊ शकत नाही, त्याचं महत्त्व कधीच कमी होऊ शकत नाही.
महात्मा ज्योतिराव फुल्यांना भारतरत्न देताना आपण त्यांचं महात्म्य कमी करतोय का, हा पण विचार झाला पाहिजे. कारण मग महात्मा गांधींना आपण भारतरत्न का द्यायचं नाही हा विचार मनामध्ये येतो.
100% देणार, त्याची व्यवस्थाही केली आहे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारचा प्रस्ताव ज्यावेळेस आपण मांडतो तर आपण तो बिना चर्चेने एकमताने नेहमी मान्य करत असतो. केवळ एक अतिशय चांगला मुद्दा भुजबळ साहेबांनी या ठिकाणी मांडलेला आहे आणि मी भुजबळ साहेबांना सांगू इच्छितो की कुठल्याही देशामध्ये दोन प्रकारच्या मान्यता असतात, एक राजमान्यता असते आणि एक लोकमान्यता असते. मी हे मानणाऱ्यांपैकी की लोकमान्यता ही राजमान्यतेपेक्षा मोठी असते. महात्मा ही लोकमान्यता आहे आणि भारतरत्न ही राजमान्यता आहे. मला असं वाटतं की ही लोकमान्यता जी त्यांना मिळालेली आहे ती कधीच कोणी हिरावून घेऊ शकत नाही, त्याचं महत्त्व कधीच कमी होऊ शकत नाही, ते नेहमीच महात्मा राहतील. पण त्याचवेळी एक प्रकारे भारताच्या जनतेने देखील जे सरकार बसवलेलं आहे, जी एक संविधानाची व्यवस्था केलेली आहे, त्या व्यवस्थेतनं एक राजमान्यता त्यांना मिळाली आहे. अशा प्रकारचा हा प्रयत्न आपला आहे. पण मी आपल्या मताशी बिलकुल सहमत आहे की महात्मा ही पदवी कुठल्याही इतर पदवीपेक्षा मोठी आहे आणि ती या देशात दोघांनाच आहे, एक महात्मा गांधींना आहे आणि दुसरी महात्मा ज्योतिबा फुलेंना आहे. त्यामुळे त्याचं महत्त्व कुठेही कमी. महात्मा बसवेश्वर यांना आपण ईश्वर मानतो, त्यांना आपण व्यक्ती नाही मानत, असं काय करताय? त्यांना आपण ईश्वराचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारे दोघाच जणांना आपण त्या ठिकाणी महात्मा म्हणून या संपूर्ण सामाजिक चळवळीमधले महात्मा हे दोनच आहेत, एक महात्मा गांधी आहेत, दुसरे महात्मा ज्योतिबा फुले आहेत. त्यामुळे ती मान्यता कधीही कमी होणार नाही, ती कमी होणार नाही याची दक्षता निश्चितपणे घेतली जाईल. आणि आपण एकमताने हे मान्य करून केंद्र सरकारला शिफारस करूया की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना त्या ठिकाणी भारतरत्न केंद्र सरकारने प्रदान करावा.
आता महाराष्ट्र विधानसभा नियमाच्या नियम 110 नुसार महाराष्ट्र विधानसभा याद्वारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करण्याची शिफारस भारत सरकारला करीत आहे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. एक होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. ठराव संमत झाला.